मंडळी, शुक्रवारी 20 डिसेंबर रोजी Jaipur - अजमेर महामार्गावर सकाळी 5:45 वाजताच्या सुमारास एलपीजी टँकर आणि ट्रकमध्ये भीषण धडक झाली. त्याचा मोठा स्फोट होऊन तिथं भीषण आग लागली. त्या आगीत 40 पेक्षा जास्त वाहनं जळून खाक झाली. इतकंच नाही तर त्या दुर्घटनेत 14 पेक्षा जास्त लोकांचा जळून मृत्यू झाला असून 30 पेक्षा अधिक भाजलेले लोक हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांच्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक असून मृत्यूंची संख्या अजून वाढू शकते असं बोललं जात आहे. दरम्यान त्या अपघातानंतर एक माजी आयएएस अधिकारी गायब झाल्याची न्यूज जयपूरमध्ये पसरली. त्यांच्या घरच्यांनी बरेच फोन लावले पण फोन लागला नाही. ते गाडी घेऊन घराबाहेर गेले होते. त्यांचा मोबाईल लोकेशन चेक केल्यावर त्यांचं शेवटचं लोकेशन त्याच अपघात स्थळावर दाखवलं, म्हणून तिथं त्यांचा शोध घेण्यात आला आणि जळालेल्या 40 वाहनांमध्ये त्यांची गाडी नेमकी कोणती, त्यांची बॉडी कोणती याचा शोध लावण्याची मोठी जबाबदारी पोलीस यंत्रणेवर होती. त्यानंतर पोलिसांनी कशा पद्धतीनं त्या अपघातात माजी आयएएस अधिकारी सुद्धा मृत्यू पावले आहेत याचा तपास केला, त्याचाच हा रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे थोडं घटनेबद्दल जाणून घ्यायचं झालं तर राजस्थानची राजधानी Jaipur आणि अजमेर रस्त्यावर 20 डिसेंबर रोजी एलपीजी वाहून नेणारा टँकर आणि ट्रक यांच्यात जोरदार धडक झाली आणि त्या धडकीने एलपीजी टँकरचा स्फोट होऊन त्यानं पेट घेतला. त्या स्फोटाचा आवाज अनेक किलोमीटरपर्यंत ऐकू आला. परिणामी काही वेळातच ती आग सुमारे 1 किलोमीटर परिसरात पसरली आणि त्या आगीने तिच्या कह्यात आलेली 40 वाहनं जळून खाक झाली. आतापर्यंत 40 जणांचा त्यात दुर्दैवी मृत्यू झालाय. त्या घटनेचे व्हिडिओजही सध्या व्हायरल होत आहेत. व्हिडिओमध्ये जळत असलेला एक माणूस स्फोटानंतर स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी धडपडताना दिसतोय. तो मदतीसाठी ओरडत होता. आगीच्या ज्वाळांनी वेढलेला व्यक्ती मदत मिळावी म्हणून 600 मीटर चालत गेला, पण कोणीच मदतीसाठी पुढाकार घेतला नाही. लोकांनी फक्त त्याचा व्हिडिओ बनवला. जयपूरमधील नॅशनल बिअरिंग्स कंपनी लिमिटेडमध्ये मोटार मेकॅनिक असलेले राधेश्याम चौधरी नेहमीप्रमाणे आपल्या घरातून मोटरसायकलवरून निघाले होते. त्यांना कल्पनाही नव्हती की 2 किलोमीटर पुढे अशी धक्कादायक घटना घडेल. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार राधेश्याम यांचे मोठे भाऊ अखेराम यांना सकाळी 5:50 एका अनोळखी व्यक्तीनं त्या स्फोटाबद्दल सांगितलं. तो फोनवर म्हणाला, ताबडतोब हिरापुरा बस टर्मिनलवर या, तुमचा भाऊ अडचणीत आहे. त्यानंतर अखेराम 2 शेजाऱ्यांसह अपघाताच्या ठिकाणी पोहोचले. माझा भाऊ रस्त्यावर पडलेला होता. लोकांनी मला सांगितलं की तो स्फोटाच्या ठिकाणापासून सुमारे 600 मीटर चालत आला. माझा भाऊ रस्त्यावर धडपडत होता आणि मदतीसाठी ओरडत होता, परंतु मदत करण्याऐवजी बहुतेक लोक फक्त व्हिडिओज बनवत होते. आम्ही रुग्णवाहिकेची वाट पाहिली नाही. शेजाऱ्यांच्या मदतीने भावाला गाडीतून रुग्णालयात नेलं. तो शुद्धीत होता. असह्य वेदना होत असताना देखील त्याला माझा नंबर पाठ होता. आम्हाला वाटलं होतं की तो वाचेल, पण तो 85% भाजला होता, असंही अखेराम यांनी सांगितलं. सध्या सर्व जखमींवर अजूनही दवाखान्यात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघातानंतर खबर जयपूरसह संपूर्ण राजस्थानमध्ये पसरली. तेव्हा माजी आयएएस करणी सिंग राठोड यांच्या जयपूरमधील घरीही टीव्ही चालू होता. बराच काळ होऊन सुद्धा माजी अधिकारी करणीसिंह राठोड घरी माघारी परतलेच नाहीत म्हणून त्यांच्या घरच्यांनी त्यांना फोन करायला सुरुवात केली. पण लागोपाठ फोन करून सुद्धा राठोड यांनी एकही फोन रिसीव्ह केला नाही. त्यानंतर राठोड यांच्या घरच्यांनी पोलिसांची मदत घ्यायचं ठरवलं. पोलिसांनी ते कुठे आणि कशासाठी गेले होते याची सर्व चौकशी केली. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार करणीसिंह राठोड हे भारतीय प्रशासकीय सेवेतील निवृत्त अधिकारी होते. ते राजस्थानमधील चुरू जिल्ह्यातील रतनगड तहसीलमधील लुणासर गावचे रहिवासी होते. राजस्थान प्रशासकीय सेवेतून पदोन्नती होऊन ते IAS झाले होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी श्री गंगानगर आणि अजमेरचे जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिलेलं आहे. तसंच लोकहितवादी कलेक्टर म्हणून त्यांची सर्वत्र ख्याती होती. त्याशिवाय ते अजमेर डिस्कॉमचे MD आणि Jaipur नगर परिषदेचे आयुक्त देखील राहिलेले होते. सध्या ते जयपूरमध्ये निवृत्तीचं आयुष्य जगत असले तरी त्यांनी भांकरोटा इथं स्वतःचं कृषी फार्म उभारलेलं होतं. रोज सकाळी त्या कृषी फार्मला भेट देऊन तिथं काम करून ते त्यांच्या फोर व्हीलर गाडीने घरी परतायचे. त्या दिवशीही म्हणजेच 20 तारखेला शुक्रवारी सकाळी ते त्यांच्या भांकरोटा कृषी फार्म येथून माघारी जयपूरकडे परतत होते. ते जेव्हा Jaipur अजमेर हायवेवर त्या अपघात स्थळाजवळ पोहोचले तेव्हाच नेमकी ती दुर्दैवी घटना घडली आणि त्यात त्यांच्या कारला अपघात होऊन ती कार जळाली. त्या घटनेनंतर त्यांचा फोन बंद लागल्यानं त्यांचे कुटुंबीय व पोलिसांनी शोध घेऊनही त्यांचा मागमूस लागला नाही. पुढे पोलिसांनी शेवटच्या मोबाईल लोकेशनवरून चौकशी केली असता त्यांचं शेवटचं लोकेशन घटनास्थळी आढळून आलं. तिथे येऊन पाहिलं तर घटनास्थळी त्यांच्या जळालेल्या वाहनाचा चॅसिस क्रमांक जुळला आणि ती कार करणी सिंग यांची असल्याचं निश्चित झालं. पण तरीही त्यांच्या घरच्यांना त्या घटनेवर विश्वास बसला नाही की करणी सिंग यांचं निधन झालंय, म्हणून जळून खाक झालेला मृतदेह त्यांचाच आहे हे पाहण्यासाठी DNA taste करण्याचं ठरवलं. कारमध्ये सापडलेल्या मानवी अवशेषांच्या आधारे ती टेस्ट करण्यात येणार होती. दरम्यान त्यांच्या मुलींचे DNA नमुने घेऊन पोलिसांनी त्या अवशेषांशी मॅच करून पाहिले. DNA match झाले आणि तो मृतदेह माजी IAS Karni Singh Rathod यांचाच असल्याची पुष्टी झाली. या करणी सिंग यांचा धाकटा भाऊ फुलसिंग गावचा सरपंच असून त्यांनी आता करणी सिंग यांच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी घेतली आहे. करणी सिंग यांच्या या दुर्दैवी घटनेसारखीच Jaipur अपघातातली आणखी एक वेदनादायी कहाणी समोर आली आहे. राजस्थान पोलिसात कॉन्स्टेबल पदावर कार्यरत असणाऱ्या महिला पोलीस अनिता मीणा यांचाही त्या अपघातात अंत झाला. त्या दिवशी त्यांनी मुलांसाठी लवकर जेवण बनवलं, कारण पती व मुलांचा निरोप घेऊन त्यांना स्लीपर बस पकडून ड्युटी जॉईन करण्यासाठी पुन्हा जयपूरला माघारी जायचं होतं. त्यासाठी अनिता यांचे पती कन्हैयालाल यांनी स्वतः स्लीपर बसचं तिकीट काढलं होतं. दरम्यान सर्वांचा निरोप घेतल्यावर कन्हैयालाल यांनी दुदू गावातून अनिता यांना स्वतः बसमध्ये बसवून दिलं. पहाटे 3 वाजता पत्नीला बसमध्ये बसवून पती कन्हैयालाल मीना घरी निघून गेले. त्यावेळी त्यांच्या मनाला जराही कल्पना नव्हती की पुढे जाऊन तीच बस त्यांच्या मुलाबाळांना आई विना पोरकं करणार आहे.
काय अंतर तोडून बस पुढे गेली असेल तेवढ्यात तो अपघात घडला आणि त्यात अनिता यांचा मृत्यू झाला. त्या दुर्घटनेत अनिता यांचं अर्धच शरीर भाजलेलं होतं आणि पाय वाचले होते. अपघाताचं वृत्त कळताच ते पत्नी अनिताच्या शोधात रुग्णालयात धावले. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी जखमी व्यक्तींच्या यादीत अनिताचं नाव नसल्याचं त्यांना सांगितलं. पुढे अस्वस्थ झालेल्या कन्हैयालाल यांनी मृतदेह ठेवलेल्या ठिकाणी धाव घेतली. तिथं त्यांना एक अर्धवट जळालेला मृतदेह दिसला आणि ते मटकन खाली बसले. ते जोरजोरात रडू लागले. त्यांच्या समोरच्या मृतदेहाचा एक पाय अर्धवट जळालेला होता आणि त्या पायात चांदीचे बिचवे म्हणजेच जोडवी चकाकत होती. कन्हैयालाल यांनी त्यांच्या पत्नीची ती जोडवी ओळखली आणि अर्धवट कोळसा होऊन पडलेल्या आपल्या पत्नीला बघून त्यांनी अक्षरशः हंबरडा फोडला. त्यांचा शोक बघून रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचंही काळीज पिवटून निघालं. जोडवं हे तसं सौभाग्याचं लेणं, अनेकांसाठी सुख घेऊन येतं, पण कन्हैयालाल यांच्यासाठी ते जोडवंच दुःखाचा महासागर घेऊन आलं. कारण अनिता मीना या त्यांच्या कुटुंबातील एकमेव कमावत्या व्यक्ती होत्या. सध्या या जयपूर अग्निकांडाच्या ज्वाला शांत झाल्या असल्या तरी कन्हैयालाल यांच्यासारख्या अनेकांच्या मनात लागलेली धग अजून तशीच पेटती आहे. अशा घटना घडल्यावर काय रिॲक्ट व्हावं कळत नाही. जयपूर दुर्घटनेतील सर्व पीडित कुटुंबांसोबत आमच्या संवेदना आहेत. तुमच्या याबद्दल काय भावना आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.